स्टार्ट.
नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक व सामाजिक कार्यकर्ता. आज राजगुरुनगर येथे गेली 8 दिवसापासून कोहिनकरवाडीचे माजी सरपंच व एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, नेहमी भ्रष्टाचाराविरोधात लढा देणारे कुंडलिकराव कोहीनकर हे आमरण उपोषण करीत आहे आणि प्रशासन अजूनही जागं झालं नाही, ही खेदाची बाब आहे. आज 34,000 कोटींचा घोटाळा त्यांनी उघडकीस आणला आहे. गेली 2 वर्ष सातत्यपूर्ण प्रशासनाकडे त्यांचा निवेदन, आंदोलन, चर्चेद्वारे पाठपुरावा चालू आहे आणि 8 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण सुरू असताना खेडचे गटविकास अधिकारी यांनी त्या पत्र दिलं आणि त्याची प्रत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिली, परंतु त्यांनी या ठिकाणी येऊन दखल घेतली पाहिजे. आज तालुक्यातील विविध सामाजिक संस्था असतील, लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आंदोलनास जे आहे ती चळवळ ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. परंतु हे होत असताना आज या ठिकाणी ग्रामपंचायतींना ब्रॉडबँड सेवा पुरवण्याच्या नावाखाली भारत ब्रॉडबँड नेटवर्क लिमिटेड ह्या कंपनीने शासनाचा जो 34,000 कोटीचा तोटा केलेला आहे किंवा ही जी रक्कम आहे शासन असेल किंवा संबंधित अधिकारी असेल, संबंधित कंपनी असेल यांच्या माध्यमातून ही लाटली गेलेली आहे. आणि कुंडलिकराव कोहीनकर यांनी या बाबतीत माहिती अधिकार असेल किंवा कागदपत्री पाठपुरावा करून ही जी रक्कम कशी लाटली गेली हे पूर्ण कागदपत्रांनी पुढे आणलेलं असताना शासनाने याची तातडीने गंभीर दखल घेतली पाहिजे. आणि आज केंद्र सरकार असेल, राज्य शासन असेल, या दोन्ही यंत्रणांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, पुण्याचे जिल्हाधिकारी असेल यांनी पत्रव्यवहार करून या संदर्भातली जी चौकशी आहे ती पूर्ण करून याबाबत कारवाई होण्यासाठी पावलं उचलली पाहिजे. अन्यथा अशा प्रकारची आंदोलनं सामाजिक चळवळीतून पुढे येत असताना आणि याच्यामध्ये कुंडलिकराव कोहीनकर यांचा कोणताही स्वार्थ नसताना फक्त समाजासाठी आज ते गेली 8 दिवस आमरण उपोषण करत आहे आणि शासन आणि त्याचे अधिकारी गंभीर दखल घेत नाही. आज गटविकास अधिकारी जे पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख असतात त्यांच्या कार्यालयासमोर हे उपोषण चालू असताना गेली 8 दिवस त्यांनी फक्त स्वतः पत्र देण्याव्यतिरिक्त कोणतीही कारवाई केलेली नाही. ही निश्चितच गंभीर बाब आहे आणि याबाबत गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शासनाकडे पत्रव्यवहार केला पाहिजे. या संदर्भात मी स्वतः मागील मंगळवारी गिरीश महाजन जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांचे सचिव जे आहेत रामेश्वर नाईक यांची भेट घेतली असता त्यांनी आम्हाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कळवलं पाहिजे आणि त्या आधारे आम्ही केंद्राला निश्चित पत्रव्यवहार करू अशी सुद्धा त्यांनी बाब सांगितली. परंतु जर अधिकारीच दखल घेत नसतील तर आज आपण पाहतोय प्रशासन मुजोर झालेलं आहे आणि या ठिकाणी कुंडलिकराव कोहीनकर यांना न्याय देण्यासाठी तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी निश्चितच एकत्र येतील आणि जर शासनाने याची दखल घेतली नाही तर पुढील 2 दिवसामध्ये हे आंदोलन तीव्र करण्यात येईल असं या ठिकाणी मी सांगतो.